दाढ खुर्द येथे शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात सुरू झालाय. राष्ट्रसंत कमलमणी कमलेश यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री लक्ष्मीनारायण गोशाळा आनंद दिवाकर तीर्थ दाढ खुर्द येथे सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 पासून उंच खडक अकोले येथील हरिभक्तपरायण विठ्ठलपंत महाराज यांच्या सुमधुर वाणीतून श्री शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात सुरुवात झाली असून सोहळ्यात हरिभक्तपरायण विठ्ठलपंत महाराज यांच्या सुमधुर वाणीतून कथा श्रवणाचा लाभ घेताना उपस्थित भाविक मंत्रमुग्ध होत आहेत. या शिवपुराण कथेत आतापर्यंत गोकर्ण तीर्थाचा महिमा, महाशिवपुराण महात्म्य, शिवपिंडी आणि महाशिवरात्री उत्पत्ती कथा, महादेवाच्या साकार स्वरूपाची कथा, कथासती प्राकट्य, शिवपार्वती विवाह आदीवर कथा सांगून विठ्ठलपंत महाराजांनी उपस्थित भाविकांची मनं जिंकून घेतली. सोमवार दिनांक 8 एप्रिल 2024 पर्यंत संपन्न होणाऱ्या या सोहळ्यात सकाळी 7 ते 11 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, 7 ते 9 दिव्यश्री गौकथानंतर महाप्रसाद आणि हरिपाठ जागर असे दैनंदिन कार्यक्रम संपन्न होत असून दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी रात्री 9:30 वाजता जालोर येथील श्री उत्तम पटेल यांच्या घागरी नृत्याचा कार्यक्रम संपन्न होईल. सोमवार दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 वाजता शिवपुराण कथा ज्ञानयज्ञ ग्रंथराज आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाची सवाद्य मिरवणूक 10 ते 12 या वेळेत तळोशी इगतपुरी येथील हरिभक्तपरायण रवींद्र महाराज गुंजाळ यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता होईल. श्री शिवपुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा, तसेच गोशाळेच्या कार्यात तन मन धनपूर्वक सहकार्य करावं असं आवाहन गोशाळा आयोजकांच्या आणि दाढ खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
शृंगमूले स्थितो ब्रह्मा शृंगमध्ये तु केशव शृंगाग्रे वसते शंकर त्रयो देवा प्रतिष्ठिताः. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची आराध्य देवता म्हणजे श्री गोमाता आणि अशी पवित्र असणारी श्री लक्ष्मीनारायण गोशाळा या आनंद दिवाकर तीर्थामध्ये आपण शिवमहापुराणाची कथा श्रवण करत आहोत. कथेचं महात्म्य सांगत असताना तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरंगितम कल्मशापहम श्रवणमंगलम श्रीमदाततम भुवी गृणंती ते भुरिदा जनाः. आजच्या या धावत्या युगामध्ये, कलियुगामध्ये कथा ही खूप जीवनाला महत्त्वाची आहे, कारण जीवनाची व्यथा जर घालवायची असेल तर कथा श्रवण केली पाहिजे आणि जोपर्यंत जीवात्मा कथा श्रवण करत नाही त्याच्या जीवनाची व्यथा जाऊ शकत नाही. आणि म्हणून ही शिवमहापुराणाची परम पवित्र असणारी कथा, जीवाचं कल्याण करणारी कथा आज या लक्ष्मीनारायण गोशाळेमध्ये संपन्न होत आहे. आणि म्हणून आपलं जीवन कृतकृत्य करण्यासाठी सर्वांनी या पवित्र असणाऱ्या कार्यामध्ये, या भगवंताच्या कथेमध्ये सहभागी व्हायचं आहे, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करत आहे. आणि म्हणून अशा पवित्र असणाऱ्या गोमातेच्या सान्निध्यामध्ये हे फल आपल्याला करोडो गुणा फल देणारं ठरेल, कारण सहस्रम जान्हवी तटे, गंगेच्या काठावर केलेलं कर्म हे हजार पटीनं फल देणारं असतं, पण तेच कर्म गोमातेच्या सान्निध्यामध्ये केलं तर ते करोडो गुणा फल देणारं असतं. आणि म्हणून ही भगवंताची कथा निश्चित आपल्याला करोडो गुणा फल देईल यामध्ये संदेह नाही. आणि म्हणून अशा पवित्र कथेचं सर्वांनी श्रवण केलं पाहिजे आणि आपलं जीवन कृतकृत्य केलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, राहाता.